Pune digital media मध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परदेशी, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे. आज आपण या थिएटरमध्ये आलेलो आहेत. या थिएटरमध्ये जेव्हा आम्हाला बोलवण्यात आलं, फ्रॉम चायना विथ लव या पिक्चरची ज्या वेळेला आम्हाला आज शो दाखवण्यात आला, त्या शोच्या माध्यमातून आज समाजाच्या हितासाठी, आज समाजामध्ये काय घडतंय, देशामध्ये काय घडतंय, गोरगरिबांवर लोन घेतल्यानंतर काय प्रॉब्लेम उभे राहत आहेत, त्याविषयीची या सिनेमाच्या माध्यमातून प्रदर्शित करण्यात आलेला आहे. तरी आपण यामधील जे कलाकार आहेत अनिकेत वाघ सर, आपण त्यांच्याकडनं या पिक्चरची, या सिनेमाची आपण माहिती घेऊयात. सर, आपण या फ्रॉम चायना विथ लव या माध्यमातून जे आपण हिरोची भूमिका घेतली आणि किंवा संकल्पना आपल्या डोक्यात कशी आली किंवा याचं डायरेक्टर व निर्माते दिग्दर्शक यांच्याविषयी आम्हाला माहिती द्या.
बरं, याचा निर्माता, लेखक आणि दिग्दर्शक मी स्वतःच आहे. हा लीड आर्टिस्ट पण मीच आहे. तर जसं तुम्ही सांगितलं की ह्यामध्ये ही कल्पना कशी आली, तर हा प्रकार माझ्या मित्रासोबत घडलाय खूप जवळ. तर त्याने मला विचारलं की बाबा, ह्याच्यावरती शॉर्ट फिल्म वगैरे करू शकतो का? म्हणलं शॉर्ट फिल्मचा विषय नाही, हा फिल्मचा विषय आहे आणि त्यातल्या त्यात तू थिएटरला यावा म्हणून मग मी सुरुवातीपासून प्रयत्न केले. सप्टेंबर 2023 मध्ये मी लिहायला चालू केलं. जानेवारी 2000, सॉरी, 23 जानेवारी 2024 ला स्टोरी रजिस्टर्ड झाली माझी आणि त्याच्यानंतर मे मध्ये, 2024 मे मध्ये आम्ही शूट केलं आणि 14 मार्चला आपण रिलीज केलं.
या पिक्चरच्या, या सिनेमाच्या माध्यमातून आपण जो रोल केलेला आहे, तर जो जाणवतोय की पब्लिकवर, लोकांवर काय बितलं असेल, ते आपण या सिनेमाच्या माध्यमातून दाखवलंय. तर असं वाटत नाही का हे सिनेमा आपण जो बनवलेला आहे हा सिनेमा अर्धवट आहे?
अर्धवट असं नाही म्हणू शकत आपण, कारण जे काही आता पॉझिटिव्ह एंड आपण फिल्ममध्ये घेतलेला आहे, तर काय होतं ना सर, की ह्याच्यामधून सोल्युशन काय आहे ह्याच्यापेक्षा प्रतिबंध हाच उपाय याला. तुमच्या हातामध्ये मोबाईल आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. एक काहीतरी गरजेपोटी म्हणा, आता सगळेच काय आमिषापोटी करत नाही, एक छोटीशी गरज असते, त्यांना वाटतं त्यावेळेपुरती ती भागेल, पण ज्यावेळी ते अडकतात त्याच्यानंतर हेच भोगावं लागतं. आज समजा जर स्टोरीमध्ये थोडेसे चेंजेस करून माझी फॅमिली दाखवली असती तर त्या त्या फॅमिली बरोबर सुद्धा इतके प्रकार घडतात हे सुद्धा आपण दाखवू शकलो असतो. पण कुठंतरी ते अगदीच इमोशनल होऊन फक्त ते एक अत्याचारित मूवी असं नको वाटायला, म्हणून की एक बॅचलर आहे ज्याची धडपड एक एज्युकेशन संपल्यानंतर काहीतरी करिअरमध्ये करायचं, साधारण तशी आपण स्टोरी पुढे नेली. आणि जे काय घडतंय नाही लोन ऍपचे जे प्रकार आहे ह्याच्यामध्ये जे मी पद्धत दाखवली पैसे वसूल करायचे किंवा हॅरेसमेंटचे, साधारण सायबर क्राईम मध्ये ज्या ज्या प्रकारचे सायबर क्राईम आहे त्याच्यामध्ये पैशांचा आर्थिक जो गैरव्यवहार चालतो किंवा लुटालूट जी चालते, साधारण त्यांचा एक आपण प्रोटोकॉल जरी म्हटलं ना तरी समजू शकतो की जे फिल्म मध्ये दाखवले त्याच प्रकारे पैसे वसूल केले जातात.
मान्य आहे, आपण त्या पिक्चरच्या माध्यमातून दाखवलं, पण ही कहाणी ही वसुलीच्या माध्यमातून जी आहेत, तर मला तर असं वाटतं आता मी जे पिक्चर आणि सिनेमा पाहिला आपण सर्व लोकांनी, पण याच्यामधनं पार्ट 2 ची अपेक्षा आहे असं वाटतंय.
पार्ट 2 चा आता मी लगेच नाही सांगू शकत खरं.
सर, या कहाणीचा शेवट जो दाखवलेला आहे, ज्या प्रमाणात आपण कलाकार असून जो हिरोची भूमिका त्याच्यामध्ये दाखवली आहे, तर त्याच्या माध्यमातून असं कळून येतंय की पार्ट 2 मध्ये आपण सेकंड पार्ट मध्ये काय घडलंय आणि कसं कव्हर केलेलं आहे या विषयीची माहिती आपण दाखवावी अशी आम्हाला तरी अपेक्षा आहे. आपलं म्हणणं काय याविषयी?
हा, जर तसं सुचलं आणि असं वाटलं योग्य की नाही हेच आपण काहीतरी करू शकतो तर डेफिनेटली.
म्हणून पार्ट 1 मध्ये आपण जो दाखवलेला प्रकार आहे, माझं एक सोल्युशन होतं असं सांगायला की हे ही स्टोरी पाहिल्यानंतर कोणत्याही तज्ञाला वगैरे दाखवा येत, कोणी पाहिलं असेल तरी माझं मी सांगतोय असं नाही, मी पण फिल्म मधला आहे, मी पण आज या स्टेजवर आलो, मीडिया आलो, पण त्याच्यामधनं असं वाटतं की पार्ट 2 मध्ये आपण हे डिक्लेअर करणार पुढचं काय घडलेलं आहे ते.
नक्कीच आपण प्रयत्न करूया.
आणि कसं तुम्ही कव्हर झाला आहात.
नक्कीच आपण प्रयत्न करूयात. पण एक सांगायचंय मला की ह्याच्यामध्ये जो अडकतो अभिमन्यू नाव दाखवले, सर्वसामान्य म्हणजे रिअल लाईफ मध्ये सुद्धा जी लोक अडकतायत काय, एक कटू आहे, पण ह्याला सोल्युशन खरंच नाही. ह्याला सोल्युशन फक्त प्रतिबंध.
असं आपण इतर आपली फिल्म पाहिल्यानंतर आपण जनतेला, नागरिकांना काय सांगू इच्छितो?
ओके, सांगू हेच इच्छितो की मोबाईल प्रत्येकाच्या हातामध्ये, ज्याच्या हातामध्ये मोबाईल आहे त्याने ही फिल्म बघावी. आणि जे जे प्रकार फिल्ममध्ये मी दाखवले, ज्या प्रकारे हॅरेसमेंट केली जाते पैसे वसुलीसाठी, हा प्रकार घडतोय सर्रास. तुमच्या शेजारच्या व्यक्तीसोबत जरी ते घडत असेल तरी तो तुम्हाला सांगणार नाही, कारण प्रत्येकाला आबरूची भीती असते आणि तुमच्या आबरूच ती लोक भांडवल करतात आणि ह्या स्टेजपर्यंत तुम्हाला घेऊन येतात.
भांडवल
आणि एक आम्ही पर्पजली काही आकडेवारी त्याच्यामध्ये घेतलेली नाही, कारण आकडेवारी प्रत्येक वेळी डिफरंट येऊ शकते. तर साधारण आता स्टडीमध्ये, रिसर्चमध्ये आलेला आकडा 70 आहे. 70 लोकांनी लोन ऍपच्या जाळ्यात सापडून आत्महत्या केली. आणि जर तुम्ही
पण ती पुढे घडू नये अशी आपल्याकडनं नागरिकांना, इतर लोकांना सांगणार.
हा, घडू नये म्हणून सांगणं आहे की त्याच्या नादालाच लागू नका. हा, अगदी 100% लोन प्रोव्हाइड करणारे ऍप असं करतात असं नाहीये, पण जे ऑथेंटिकेटेड आहेत तिथं गरज असेल तरी मी म्हणणार नाही की तिकडनं घ्या, पण ऑथेंटिकेटेड आहेत ते या लेवलला तुम्हाला घेऊन जाऊ शकत नाही. फ्रॉम चायना विथ लव नाव द्यायचं कारणच हे होतं की हे जे हॅरेसमेंट करणारे किंवा फ्रॉड ऍप आहेत हे सगळे चायना फंडेड आहेत, त्यामुळे आपण नाव तसं दिलं की फ्रॉम चायना विथ लव.
धन्यवाद.
या सिनेमामध्ये जो कार्य केलेलं आहे, जो भूमिका आपण केलेली आहे, या भूमिकेच्या माध्यमातून आपल्यावर राग येण्यासारखंच आहे. मित्राची भूमिका केलेलं आहे, पण ऍक्टिंग खूप छान करताय आपण. तर आपण समाजाला, न्यायाला, ज्या नागरिकांना या दारूविषयी असं मित्रतक म्हणून असं काय फसवणूक झालेली आहे, त्याविषयी आपले काही शब्द आहेत?
नाही, मी एवढंच म्हणेन की मैत्री असते, सगळ्या गोष्टी असतात, एन्जॉयमेंट तुम्ही करत असता. जसं तुम्ही आता बोललात की दारू प्यायला बसले तर एक तर माणूस त्यावेळी नशेत असतो, काही गोष्टी बोललेल्या दुसऱ्या दिवशी आपल्याला आठवत नाही. तर असाच त्याच्यातला निलेश पण आहे, जी निलेशची भूमिका मी साकारलेली आहे, की काहीतरी एक अडचण येते, आर्थिक अडचण उद्भवते आणि अगदी जवळचा मित्र असल्यामुळे हक्काने तो आपल्या मित्राकडे मदत मागतो, पण कदाचित त्याला याची कल्पना नसते की पुढे जाऊन त्या मित्राचं काय होणार आहे.
काय होईल?
अगदी देशोधडीला लागतो, आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त होऊन जातं त्याचं. तर माझं सांगणं एवढंच आहे की म्हणजे तुम्हाला अर्थात राग येतो याचा अर्थ आमचा दिग्दर्शक आणि माझं काम प्रेक्षकांना आवडतंय, ती त्याची पावती आहे.
खूप छान ऍक्टिंग केली.
तर मी एवढंच सांगेन की ज्या मित्राकडून आपण मदत घेतो, कधी आपल्या अडचणीच्या वेळी काहीतरी ऍडजस्टमेंट करून आपला मित्र आपल्याला मदत करतो, तर आपलंही परम कर्तव्य आहे की त्याच्या मदतीची परतफेड त्याच्या वेळेवर केली पाहिजे. नाहीतर आपण घेतलेल्या मदतीमुळे आपला मित्र आपल्यालाच मदत करून किती मोठ्या अडचणीत येऊ शकतो, त्याचं हे ज्वलंत उदाहरण.
अडचणीत येतो. धन्यवाद सर, आपण माहिती दिल्याबद्दल.
Thank you, thank you,
पुढच्या कार्यास आपल्याला शुभेच्छा.
thank you so much. Thank you.
आपण या फिल्ममध्ये, या सिनेमामध्ये ज्या हिरोईनचं भूमिका केलेली आहे, तर या भूमिकेमधून आपल्याला समाजाच्या माध्यमातून समाजाला असं काय सांगायचं आहे की आपण ज्या किरदार म्हणून अनिकेत वाघ सरांसोबत आपण काम केलेलं आहे, तर त्यांचा पाठबळ कसा असावा, त्यांच्यावर जे काय बितलं या फिल्मच्या माध्यमातून, तर तसं त्याविषयी प्रेमिका असावी तर तिने पाठिंबा देऊन शेवटपर्यंत साथ निभावला आहे. आजकाल कोणाची वाईट वेळ आली तर मनुष्य साथ सोडून जातो. तर आपल्या ह्याविषयी काय सांगावं वाटतंय नागरिकांना आणि मीडियाच्या माध्यमातून जे जागृत राहिलं पाहिजे? आपल्या सुरुवातीला परिचय सांगा आपलं नाव.
मी सोनाली भांगे. मी अभिच्या गर्लफ्रेंडचं कॅरेक्टर करतेय. तर या चित्रपटामध्ये माझं महत्व असं आहे की आता जसं आपण काही प्रॉब्लेम क्रिएट करतो आपल्या आयुष्यामध्ये, तर आपल्या सराउंडिंग जे आपल्या घरचे असतात किंवा आपले मित्रपरिवार असतो, तर प्रत्येकाला त्याचा त्रास होतो. हे दाखवण्याचा मेन हेतू होता. त्या व्यक्तीला तर त्रास होतोच, बट इतर लोकांनाही त्याचा खूप त्रास होतो. तर आपण त्या गोष्टी करू नये. ती गोष्ट करताना आपण सगळ्यांचा विचार करावा, जे आपण सहजतेने काही करतो ना. आणि खूप वेळा असं होतं की चला बाबा, हा नेहमीच चुका करतो, नेहमीच त्याचं काही ना काही चालू असतं, तर तसं करून आपण ती गोष्ट इग्नोर करतो. पण तसं न करता ती सिच्युएशन समजून घेणं तेवढंच गरजेचं असतं की या नक्की झाले काय, कशामध्ये अडकले. कारण खऱ्या नात्याची ओळख तिथेच होते ना.
की आपण त्याला कसं हँडल करतो. तर या सिनेमामध्ये बऱ्याच अशा गोष्टी आहेत की मित्र परिवार असू दे, फॅमिली असू दे, ती कसं टॅकल करते हा प्रॉब्लेम, कसं त्याला सपोर्ट करते. तर अशी स्टोरी आहे.
आपल्या माध्यमातून जे भूमिका घेतली अभिनेत्रीची जी भूमिका घेतली, आपण नागरिकांना काय इच्छा सांगू इच्छिता?
नक्कीच प्रत्येकाने हा चित्रपट पाहावा आणि याच्यातून तुम्हाला मेसेज मिळेल की तुम्ही इझिली म्हणजे इझिली तुम्ही प्रॉब्लेम मध्ये अटकता, की जसं आपल्याकडे इंस्टाग्राम आहे किंवा ऑनलाईन जे ऍप आहेत आपण डाउनलोड करतो, आपले डॉक्युमेंट्स शेअर करतो आणि एक सेकंड तुम्हाला लागत नाही तुमचं इन्फॉर्मेशन त्याच्याकडे पोहोचायला. तर खूप सहजतेने अटकतं. तर तुम्हाला याच्यातून अलर्ट व्हाल तुम्ही की बाबा चला असं करू नये, की आपण आधी सगळी माहिती घ्यावी, नंतर आपण अप्लाय करावं. तर असं स्पष्ट मेसेज आहे. पण हा छोटा मेसेज जरी वाटत असेल तरी याचे परिणाम खूप मोठे होतात, म्हणजे आत्महत्येपर्यंत लोक पोहोचतात यामुळे.
मोठे होतात.
अलर्ट करावं एवढंच आहे.
धन्यवाद मॅडम. Pune Digital Mediaला आपण माहिती दिल्याबद्दल. पुढच्या वाटचालीस आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आपण या फिल्म चित्रपटामध्ये जे काम केलेलं आहे नर्सच्या भूमिकेमध्ये, तर हे आपल्याला काय जाणवतंय की आपला जो डायलॉग आहे की कोणी आत्महत्या करू नका, याविषयी पूर्ण माहिती द्या.
मला असं वाटतं की आता हा, नमस्कार.
आपलं पूर्ण परिचय द्या, आपलं नाव सांगा.
माझं नाव जयश्री मंगेश डोके आणि मी नर्सची भूमिका यात केलेली आहे. खरं सांगायचं म्हणजे समाजात जे काही घडतं, जे काही चाललेलं असतं, त्याच्या निगडीत म्हणजे लेखक सगळं लिहित असतो आणि ती खरोखर म्हणजे खरी गोष्ट आहे जी अनिकेतने डिरेक्टर आणि ऍज अ ऍक्टर म्हणून मांडली आहे. आणि मला असं वाटतं की ह्याच्याबद्दल सगळ्यांनी जागृत राहावं की असं काही मेसेज आले, असं काही झालं, आपल्या हातात सतत फोन असतो, असं काही झालं की तात्काळ लगेच पोलिसांना इन्फॉर्म करावं की बाबा मला हा असा त्रास होतोय, मला हे होतोय. आणि माझ्या भूमिकेबद्दल सांगायचं झालं तर माझ्या नवराही यात त्यांनी कुणालाच काही सांगितलेलं नव्हतं आणि तोही असा अनिकेत सारखाच म्हणजे हिरो सारखाच त्यांनी सगळ्या गोष्टी लपवून ठेवल्या आणि शेवट त्यांनी आत्महत्या केली. तर मला असं वाटतं की ह्या इथपर्यंत जायला नकोय, त्याच्यासाठी तुम्ही पोलीस यंत्रणा आहेत आपली, त्यांना तुम्ही सांगू शकता की बाबा माझ्यासोबत हे असं असं होतंय. जेव्हा तो जर घरचा कर्ता पुरुष गेला तर बाईच्या अंगावर काय डोंगर कोसळतो हे तुम्ही वास्तविक पाहिलेलं आहे. धन्यवाद.
आपण Pune Digital Mediaला माहिती दिल्याबद्दल आपले खूप खूप आभार.
Thank you.
पुढच्या सेकंड पार्टची आपण अपेक्षा करू.
नक्की नक्की, धन्यवाद.